भाकड जनावरं खरेदी विक्रीवर शासनाकडून बंदी घालण्यात आल्यानं जनावरांच्या बाजारातील उलाढाल ठप्प झाली आहे. या बंदी आदेशानं जनावरांची खरेदी विक्री होत नसल्यानं शेतकरी अडचणीत आला असून हा आदेश मागे घ्यावा अशी मागणी शेतकरी आणि व्यापारी वर्गातून केली जाते. Kolhapur जिल्ह्यात दूध व्यवसायात मोठी वाढ झाली आहे. या व्यवसायात अनेक समस्या निर्माण होत आहेत. म्हैस आणि गाय जनावरात तुलनेत म्हशीचा भाकड काळ 3 ते 4 महिन्यांचा आहे. याशिवाय म्हैस जनावरात गाभण जाण्याच्या प्रमाणात घट होत असल्यानं अशा म्हशी पाळण्याऐवजी शेतकरी ती व्यापाऱ्यांना बदली देऊन गाभण अथवा दुधाळ जनावरं खरेदी करतात. मात्र शासनानं भाकड जनावरं विक्रीवर बंदी घातली आहे. त्यामुळे भाकड जनावरांचीही देवाणघेवाण बंद झाल्यानं शेतकऱ्यांना आर्थिक भुर्दंड बसतोय. भाकड जनावरं वाहतुकीला भरली की वाहनं अडवली जातात. ज्या संघटना जनावरं अडवतात त्या संघटना पैसे दिले की गप्प बसतात. पैसे दिले नाहीत तरीही भाकड जनावरं वाहतूक करणाऱ्या चालकाला मारहाण करतात असा आरोप शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी केलाय.
आता ही जनावर बघा, लाख लाख 2-2 लाख रुपयाच्या किमतीची भाकड बघा घरात शेतकऱ्यांची आहेत, उलाढाल कशी काय होणार? आणि त्या शेतकऱ्याचा विचार ह्यो सरकार जर करत नसेल तर ते सरकार काय उपयोगाचं शेतकऱ्याच्या? जर ह्याच्यापासून जर तुम्ही दुरंग शेतकऱ्याकडे जर बघत नसेल तर सरकारनं राजीनामा द्यावा असा माझा आणि माझा आणि मी सगळ्या काय असेल त्याचा आंदोलन या शेतकऱ्यांनी करावं, आमचा काय विचार सांगा म्हणावं.
आम्ही ग्रामपंचायतला बांधतो म्हणा म्हशी, सरकारनं काहीतरी करावं त्याच्यावर.
भाकड जनावरांची विक्री तटल्यामुळे चांगले जनावरं विक्री होईना झाली, गाभण जनावर राहिलेले आहेत. त्यामुळे शेतकरी बी अडचणीत आणि व्यापारी बी अडचणीत आला. एक महिना झाला, कारण बाजारात काय झालंय, माल भरला भाकड जनावरांचा की बाहेर जाऊन ट्रक अडवतात. कुठल्या संघटना काय असतील इकडे तिकडे, त्या संघटना सगळे ट्रक अडवतात, काहीतरी एंट्री द्यायची दिली की ट्रक सोडून देतात. यामुळे काय झालं, शेतकरी मरायला लागला यात.
भाकड जनावरं खरेदी विक्रीवर शासनानं घातलेली बंदी उठवावी अशी मागणी शेतकरी आणि व्यापारी वर्गातून होतीये.